स्वामी भक्तांनो, आज नागपंचमी आहे, तर अशा ह्या नागपंचमीची कहाणी चला तर आपण वाचूया. एका नागोबा देवा तुमची कहाणी. एक नगर होतं, तिथे एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला एकूण 5 सुना होत्या. चातुर्मास म्हणजे श्रावण मास आला की नागपंचमीचा दिवस येत असे. तर कोणी आपल्या आंजोळी जात, कोणी पांजोळी जात, कोणी माहेरी जात, अशा सर्व सुन्या चौघीजणी जात. सर्वात धाकटी होती, तिला माहेर नव्हतं, तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती जराशी खिन्न आणि दुःखी व्हायची. मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असे समजून ती नागोबा देव मला माहेरून यायला असे म्हणू लागली. शेष भगवान होता, त्याला तिची करुणा आली. त्यानं काय केलं, ब्राह्मणाचा वेश घेतला व त्या मुलीला नेण्याकरता आला. ब्राह्मण विचारात पडला की हा इतका दिवस कुठं लपून राहिला व आत्ताच कुठून आला. पुढे त्याने मुलीला विचारलं, तिनेही हाच माझा मामा हे सांगितलं. ब्राह्मणानं तिची रवानगी केली. त्या वेशधारी मामानं वारुळात नेलं, खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसून आपल्या बायको मुलांना ताकीद दिली की हिला कुणी तुम्ही चावू वगैरे नका. एके दिवशी ती राहत होती माहेरी, तर एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली. तेव्हा त्या नागिने सांगितलं की तू हातात दिवा धर. पुढे ती बाळातीन झाली. तिची पिरं वळवळ करू लागली. ती मुलगी भिवून गेली. हातातला दिवा खाली पडला आणि पोरांची शेपटी भाजली. नागिन रागवली. सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, आपण तिला सासरी पोहोचू. पुढं ती पूर्ववत आनंदाने वागू लागली. एके दिवशी मुलीला संपत्ती दिली आणि मनुष्य देह धारण करून तिला सासरी पाठवून दिली. नागाची पोरं मोठी झाली. खूप दिवसानंतर मग आपल्या आईपाशी चौकशी करू लागली की आमची शेपटी कशाने तुटली. तिनं मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना फार राग आला. तिचा सूड घ्यावा म्हणून ते तिच्या घरी आले. पण घरी आल्यानंतर बघितले की तिने पाटावर आणि भिंतीवर नागाची चित्र काढलेली होती. त्याची पूजा करत होती. जवळ लाह्या, नागाने दूध वगैरे ठेवले होते. उकडीचा नैवेद्यसुद्धा तिने दाखवलेला होता. हा सर्व प्रकार नागाची पिल्ले पाहत होते. सरते शेवटी तिनं देवाची प्रार्थना केली, जय नागोबा देवा, जिथं माझे भाऊ लाडोबा आणि पुनोबा असतील तिथे खुशाल राहू, असा म्हणून नमस्कार केला व पूजा वगैरे केली. हे सर्व प्रकार ती नागाची पिल्ले बघत होती. त्यामुळे त्यांचा सगळा राग नष्ट झाला. मनात तिच्याविषयी दया आली. पुढे त्याने त्या दिवशी तिथे वस्ती केली. दूध पिलं, पाणी पिलं ठेवतात आणि पहाटेस एक नवरत्नाचा हार तेथे ठेवून गेले दूध आणि पाणी पिल्यानंतर. दुसऱ्या दिवशी तिने तो हार उचलून गळ्यात घातला. जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आणि आम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचव्या उत्तरी संपूर्ण.